नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
nandurbar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक भागवत मराठे तर उपसभापतीपदी विजय लिमजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत घोषणाबाजी केली. नर्मदा नदीच्या पात्रात अंघोळ करणाऱ्या एकावर मगरीने हल्ला केल्याची घटना भरड येथे घडली. मगरीच्या हल्ल्यात तरुण जखमी झाला असून उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. वेगवेगळ्या कारणातून दोन गटात वाद उफाळल्याने एका गटाने घर जाळले तर दुसऱ्या गटाकडून घरावर दगडफेक करण्यात आली. या घटनेत जिवंत जाण्याची धमकी देत मारहाणीत दोन जण जखमी झाले असून महिलेला डाकीण संबोधित हिनवण्यात आले आहे. ही घटना धडगाव तालुक्यातील बिजरीमहुपाडा येथे घडली असून घराला लावलेल्या आगीत 1.25 लाखाचे नुकसान झाले आहे. याप्रकरणी परस्परविरोधी फिर्यादीवरून दोन्ही गटातील 12 जणांविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रस्त्यातच ट्रक थांबविल्याने धडकला जाऊन दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना नंदुरबार येथे घडली. याप्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंतर्मन व शरीराची निगा राखण्यासाठी योगाभ्यास महत्त्वाचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेमुळे योग प्रशिक्षण सुरू झाले आहे. म्हणून प्रत्येकाने नियमित योग प्राणायाम करावेत, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केले. राज्य शासनाने केळी पिकाला मनरेगा अंतर्गत समाविष्ट केले. त्याच धर्तीवर पपई फळ पिकाला देखील फळ पिकाच्या धोरणाप्रमाणे अनुदान मिळावे, अशी मागणी आमदार chandrakantraghvanshi, Shahada कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.